नमस्कार. खरंच सिग्नेचरमध्ये एवढं गुपित लपलेलं असतं का? Signature एवढी महत्त्वाची असते का? सिग्नेचरमधून आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात येतात? बघा, सिग्नेचरचं प्रत्येक अक्षर आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक शिग सिग्नेचरचा अर्थ प्रत्येका प्रत्येक सिग्नेचरमध्ये लपलेला असतो. मग त्याच्यामध्ये जे पहिलं अक्षर आहे त्या अक्षरामध्ये किती गॅप आहे, पहिल्या अक्षराचं साईज किती आहे, दुसऱ्या अक्षराची साईज काय आहे, कॅपिटल आहे का स्मॉल आहे, ते खूप गच्च गच्च आहे, आपल्या हँडरायटिंगपेक्षा मोठं आहे, लहान आहे, तिरकं किती आहे, तिरकी असते प्रत्येकाची साईन थोडीफार तिरकी असते, खाली असते, वरती असते, सरळ असते, त्या सिग्नेचरला खाली रेष असते, काही जणांची अर्धी असते, काही जणांनी सर्कल केलेले असतात. मग ह्या प्रत्येक सिग्नेचरचा अर्थ आपल्या स्वभावामध्ये लपलेला असतो. जसा माणसाचा स्वभाव असतो तो स्वभाव पूर्ण signature आपल्याला सांगून जाते. मग सिग्नेचरमध्ये कोणते अक्षर असावेत? वडिलांचं नाव असावं का, आईचं नाव असावं का, आईच्या नावाचं लेटर्स असावं का? जर असेल तर, जर समजा नसेल आणि असेल तरी आपण त्याचा अर्थ लावू शकतो. मग ती सही नक्की असावी कशी? मग हे प्रत्येक लेटर जो मधला पार्ट असतो तो आपल्या वडिलांचं इम्पॉर्टन्स दाखवतो, फर्स्ट पार्ट असतो ते स्वतःचं इम्पॉर्टन्स दाखवतो आणि थर्ड पार्ट असतो तो आपल्या मदरचं इम्पॉर्टन्स दाखवतो. मग आता त्याचं वळण कसं असावं, ती साईन कशी असावी, ह्या गोष्टी आपण बऱ्याच मॅटर करतो. आता बरेच उद्योगपती असतात बघा, त्या उद्योगपतींच्या पण साय साईन तुम्ही बघू शकता, सह्या तुम्ही बघू शकता. त्या सह्या कशा आहेत? जर आपलं हँडरायटिंग आहे आणि हँडरायटिंगपेक्षा लहान सही असेल तर शंभर टक्के आपली ग्रोथ जरा कमी झालेली असणार आहे. त्या सहीमध्ये आणि आपल्या हँडरायटिंगमध्ये किती अंतर आहे, मधला जो स्पेस आहे तो किती आहे, हे सुद्धा तितकंच मॅटर करतं. समजा सही आहे, एक सुटसुटीत अक्षर आहे आणि दुसरं आहे सरनेम. सरनेमला फार फार आपण गच्च गच्च करतो, खूप राडा करतो किंवा कुठल्या तरी कोणतं तरी वेगळं असं वळण देतो. ह्या प्रत्येक वळणाचा पण अर्थ ठरलेला असतो. मग आपण म्हणाल की ह्याला ठीक आहे, प्रत्येकाची साईन वेगळी असते, मग त्याचा क कुठे आपल्याला उपयोग होतो? प्रत्येकाला साई सहीचा इतका उपयोग होतो. जशी सही असेल तशी आपली ग्रोथ असते. समजा ही सही आहे बघा, ह्या सहीमध्ये काय केले तर वरती लिहिलेले अक्षरं ठीक आहेत, परंतु जी खाली जी रेष ओढलेली आहे ती पुढे नेऊन मागे आणली, तर मग ह्याचा अर्थ काय निघतो? तर ह्याच्यामध्ये काय केले त्यांनी, लास्टला पुढे नेली लाईन आणि नंतर त्यांनी माघारी घेतली. मग काय होतं तर आपण हे इंडिकेट करू शकतो, तो आपण शेवटपर्यंत पोहोचतोय, परंतु पोहोचल्यानंतर न नंतर आपण त्याच्यामध्ये रिटर्न येतोय. असा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सहीचा, प्रत्येक रेषेचा, प्रत्येक डॉटचा एक ठरलेला असा अर्थ लपलेला असतो. मग आपण सही कशी असावी, हे आदर्श सही कशी असावी. आता हे बघा, के यू अर्जुन, कुमार अर्जुन. हे कुठल्या सही असतात? के यू वगैरे ही नावं कुठे लावली जातात? तर साऊथमध्ये. मग ह्या के यूचा अर्थ काय आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण सहीमधून शिकणार आहोत. आता इथे बघा, हे ठरलेली नावं असतात आणि ह्या नावानुसार जर खालचं आपण ऑब्झर्वेशन केलं तर आपल्या काय लक्षात येईल की खालची जी सही आहे ह्याच्यावरून आपण ठरवू शकतो की ती व्यक्ती कुठल्या तरी म्युझिकशी रिलेटेड आहे, आर्टशी रिलेटेड आहे आणि तिच्या पर्सनल त्यां त्यांच्या आयुष्यामध्ये की ते म्युझिकला खूप महत्त्व आहे, आर्टला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर जी वरची साईन आहे मधली सेंटरची, त्याच्यामध्ये आपण काय सांगू शकतो तर हा हा कोणता तरी प्लेयर आहे आणि हा काहीतरी स्पोर्टमध्ये इंटरेस्टेड आहे. गोल दिसते म्हणजे तो काय आहे, कुठला तरी एका बॉलशी रिलेटेड आहे. म्हणजे ही साईन आहे बघा धनंजय पेलेची. नंतर दुसरी जी वरची साईन आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला म्युझिकचे इन्स्ट्रुमेंट दिसते पहा, म्हणजे ह्या म्युझिकशी रिलेटेड ती व्यक्ती आहे हे आपण इंडिकेट करू शकतो. त्याचबरोबर आपण बघू शकतो बघा हे हे आहे असा सहीमध्ये जर असा गॅप असेल म्हणजे वरचं लिहिलेले जे हँडरायटिंग आडव्या ओळ्या ओळी दिसत आहेत ह्यामध्ये लिहिलेलं आहे परंतु सही कुठे केली त्याच्यावरून त्या व्यक्तीचा कॉन्फिडंट कळतो. ही व्यक्ती इथे एवढी कॉन्फिडंट दिसत नाही. त्याचबरोबर पहा सहीमध्ये पहिलं लेटर कसं आहे, कोणत्या लिपीत आहे आणि किती अंतरावरती आहे, त्याची साईज कशी आहे हे ठरवण्यासाठी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. समर्थ न्यूम न्यूमरोलॉजीला तुम्ही भेट द्या आणि कन्सल्टेशन घेऊन आपण कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.